जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, जेव्हा 2019च्या निवडणुका लागलेल्या होत्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या, तेव्हापासून संजय राऊत एक गोष्ट सातत्यानं बोलत आलेले आहेत की काहीही जरी झालं तरी मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल, काहीही जरी झालं तरी मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल. पण यांनी हे बोलणं कधी सुरू केलं? जेव्हा आकड्यांचा खेळ सुरू झालेला होता. 2019ला युतीमध्ये SHIVSENA आणि भारतीय जनता पक्ष यांनी निवडणूक लढवली. महाराष्ट्रातल्या जनतेनं यांना मॅन्डेट दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारलं आणि भारतीय जनता पक्षासह शिवसेनेला अनुमती देऊन टाकली की तुम्ही राज्य सरकार चालवा, आम्हाला तुमचा गेल्या 5 वर्षांचा कारभार आवडलाय. खरं तर ही DEVENDRA FADANVIS यांच्या कामाची पोचपावती होती, कारण 2014 ते 2019 या काळामध्ये सत्तेत असून सुद्धा उद्धव ठाकरे यांचे सगळे आमदार खिशामध्ये राजीनामे घेऊन हिंडत होते. अर्थात एकानेही देण्याची हिंमत केली नाही, तो भाग निराळा. तशी हिंमत उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सुद्धा नाहीये, कारण जेव्हा उद्धव ठाकरे मूर्खमंत्री पदावरून पाय उतार झाले तेव्हाच त्यांनी जाहीर केलेलं होतं की मी माझ्या विधान परिषद निवडणुकीच्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा देणार. दिलाय का? अजिबात नाही. हिंमत लागते त्याला, राजीनामा देण्यासाठी हिंमत लागते, गट्स लागतात आणि करेज लागतं. यांना माहिती आहे की आता जर राजीनामा दिला तर आपण या जन्मामध्ये कधीच लोकांमधून निवडून येऊ शकत नाही आणि आता आपल्याकडे तेवढं संख्याबळ पण नाहीये की आपण एखाद्याला विधान परिषदेवर पाठवावं किंवा राज्यसभेवर पाठवावं. हे स्वतःच नरेंद्र मोदी यांच्या कृपेने राष्ट्रपती नियुक्त आमदार बनलेले आहेत. यांना 6 महिन्यांचा कार्यकाळ देण्यात आलेला होता आमदार बनण्यासाठी. आमदार कसं बनावं हा यांच्या समोर खूप मोठा प्रश्न होता. आमदार जर बनले नसते, विधान परिषदेवर जर गेले नसते तर मुख्यमंत्री पद तर असंही सोडावं लागलं असतं. तेव्हा नरेंद्र मोदी यांच्याकडे विनंत्या केल्या आणि मग आमदार झाले. आणि आमदार झाल्यानंतर परत नरेंद्र मोदी यांनाच शिव्या देऊ लागले, त्यांच्यावरच टीका करू लागले. म्हणजे किती कृतज्ञपणा असावा एखाद्या व्यक्तीमध्ये. तर 2019ला जेव्हा आकड्यांचा खेळ सुरू झाला आणि उद्धव ठाकरेंनी DEVENDRA FADANVIS यांचा फोन घेणं टाळायला सुरुवात केली, तेव्हापासून भोंग्याने एक गोष्ट सुरू करून टाकली की मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार, मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार. जळी स्थळी काष्टी पाषाणी स्वप्नात असो दिवसा असो, कॅमेरा ऑन असो कॅमेरा ऑफ असो, भोंगा राऊत एकच गोष्ट सातत्यानं बोलत होते, ती म्हणजे मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार. आणि तो झाला सुद्धा. फक्त शिवसैनिक मुख्यमंत्री झाला नाही.
कोमटराव मुख्यमंत्री झाले. म्हणजे कोमटराव किती खोटारडे आहेत बघून घ्या. कोमटराव असं बोलले होते की मी माझ्या वडिलांना शब्द दिला आहे की एका शिवसैनिकाला मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवेन. बसवलं का? नाही, स्वतः जाऊन बसले. आता अनेक जण असं म्हणतील की ते सुद्धा शिवसैनिकच आहेत ना. अहो, शिवसैनिक थोडी आहेत ते, ते तर SHIVSENA प्रमुख आहेत. म्हणजे तेव्हा तर SHIVSENA प्रमुख होते ना ते. शिवसैनिकाला त्यांनी बसवलं नाही, ते स्वतः जाऊन बसले. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की स्वतःच्या वडिलांना दिलेला शब्द सुद्धा यांनी व्यवस्थित पाळलेला नाही. पुढे जाऊन याच भोंगा राऊत यांचा कसा पोपट झाला हे तुम्ही बघू शकता. 2024च्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान भोंगा राऊत यांनी तीच टूम लावलेली होती की काहीही जरी झालं तरी मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच होणार, मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच होणार. DEVENDRA FADANVIS यांनी वेगळ्या प्रकारे आपली रणनीती जेव्हा आखायला सुरुवात केली होती तेव्हा कोमटराव सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला गेले होते सोनिया चरणी लोटांगण घालण्यासाठी की काहीही करा पण मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा. केलं नाही केलं, अपमान करून हाकलून दिलं. आता यांना सवयच झालेली आहे अपमान करून घेण्याची, त्याला आपण सुद्धा काहीच करू शकत नाही. पण तरी सुद्धा भोंगा राऊत हेच म्हणत होते की मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार. मात्र विधानसभा निवडणूक 2024 चे जसे निकाल आले तसा यांचा स्वर बदलला, यांचा सूरच बदलला. कसा ते या छोट्याशा व्हिडिओ क्लिप मधून नक्की बघा.
घर से निकलते ही
मुख्यमंत्री SHIVSENA का बनेगा.
हमने कहा कि अगला मुख्यमंत्री महाराष्ट्र में SHIVSENA से होगा.
ये मुख्यमंत्री आने वाले दिनों में SHIVSENA का होगा. इस राज्य में, महाराष्ट्र में SHIVSENA का मुख्यमंत्री बनाएंगे.
महाराष्ट्र में SHIVSENA का मुख्यमंत्री लाकर रहेंगे.
कुछ दूर चलते ही
तो मुख्यमंत्री मेरे हिसाब से भारतीय जनता पार्टी का ही बनना चाहिए. मुख्यमंत्री तो bjp का ही बनेगा, क्योंकि उनका आंकड़ा भी ऐसा है कि वो उनको कोई चैलेंज नहीं कर सकता.
बघितलं, भोंगा राऊत आधी ताठ मानेनं एकच गोष्ट बोलत होते की काहीही जरी झालं तरी मुख्यमंत्री शिवसेनेचाच, मुख्यमंत्री शिवसेनेचाच. आणि त्यानंतर जसं यांच्या लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाला बऱ्यापैकी बहुमत मिळालेलं आहे किंवा भारतीय जनता पक्ष मनात आणलं तर स्वतःच स्वबळावरचं सरकार निर्माण करू शकतो, कारण भारतीय जनता पक्षाकडे 132 पेक्षा जास्त आमदार आहेत आणि बाकीचे आमदार तोडून फोडून जोडतोड करून स्वतःच स्वबळावर सरकार निर्माण करणं भारतीय जनता पक्षासाठी काही अवघड नाहीये. लगेच भोंगा राऊतांचे स्वर बदलले आणि भोंगा राऊतांनी असं म्हणायला सुरुवात केली की हो, DEVENDRA FADANVIS हेच मुख्यमंत्री बनणार, मुख्यमंत्री भाजपचाच बनणार.
एकीकडे सुषमा अंधारे 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी असं म्हणत होत्या की काहीही जरी झालं तरी इथून पुढे आयुष्यात परत कधीच DEVENDRA FADANVIS हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनूच शकत नाहीत. पण जेव्हा DEVENDRA FADANVIS यांनी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा लगेच यांचे बोलायचे स्वर बदलले. लगेच अंधारेबाई यांनी DEVENDRA FADANVIS यांचं अभिनंदन करून टाकलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील सुद्धा बोलत होते की DEVENDRA FADANVIS यानंतर परत कधीच या राज्याचे मुख्यमंत्री बनणार नाहीत. मात्र जेव्हा DEVENDRA FADANVIS यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा हेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असं बोलायला लागले, पत्रकार परिषद घेऊन असं बोलायला लागले की आमची DEVENDRA FADANVIS यांच्याकडे विनंती आहे की कृपा करून आमच्या जुन्या फायली काढू नका, आमचे जुने घोटाळे बाहेर काढू नका, आमच्यावर कारवाई करू नका आणि तुम्ही सूडबुद्धीने वागणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. म्हणजे यांनी लगेच शेपूट घालून घेतली. यांना कल्पना आहे की DEVENDRA FADANVIS नावाची व्यक्ती ही सचोटीनं चालणारी व्यक्ती आहे, ही खरेपणानं चालणारी व्यक्ती आहे आणि जर तुम्ही घोळ केलेला असेल, घोटाळा केलेला असेल, कायद्याच्या कचाट्यात जर तुम्ही सापडत असाल तर देवेंद्र फडणवीसांना गळ घालून काहीही उपयोग नाही. कुठल्याही अनैतिक किंवा इलिगल कामांमध्ये DEVENDRA FADANVIS आपल्याला मदत करणार नाही याची या सगळ्यांना पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणूनच DEVENDRA FADANVIS मुख्यमंत्री झाल्या झाल्या यांनी DEVENDRA FADANVIS यांचं गुणगान गायला सुरुवात केली. भोंगा राऊत यांनी आता आणखी एक टूम सुरू केलेली आहे, ती म्हणजे mumbai चा महापौर उबाठा गटाचाच होणार, mumbai चा महापौर उबाठा गटाचाच होणार. आणि आता इथून पुढे जोपर्यंत mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकांचे निकाल लागत नाहीत तोपर्यंत भोंगा राऊत हीच टूम लावून धरणार आहेत. भोंगा राऊत वेळोवेळी हेच बोलणार आहेत की mumbai चा महापौर हा उबाठा गटाचाच असणार आहे. मात्र भोंगा राऊत यांचं हे भविष्य साफ खोटं ठरणार आहे मित्रांनो, कारण भोंगा राऊत जिथे जिथे जात आहे तिथे तिथे यांच्या गटाला खिंडार नाही भगदाड पडत चाललेली आहेत आणि ती सुद्धा थोडी तिडकी नव्हे तर गुहे एवढाली भगदाड पडत चाललेली आहेत. आणि त्या भगदाडातून शेकडोंच्या संख्येनं उबाठा गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिंदे सेनेमध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये उबाठा गटाचा mumbai महानगरपालिकेमध्ये धुव्वा उडणार आहे हे स्पष्ट दिसायला लागलेलं आहे. mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत. आता जवळ लोकांचं म्हणणं असं आहे, राजकीय विश्लेषकांचं म्हणणं असं आहे, राजनीतिकारांचं म्हणणं असं आहे की 3 ते 4 महिन्याच्या अंतरामध्ये mumbai महानगरपालिकेसह महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आणि यामध्ये उबाठा गटाचा विधानसभेच्या निवडणुकीपेक्षाही मोठ्या प्रमाणावर धुव्वा उडणार आहे. तेव्हा भोंगा राऊत यांची ही भविष्यवाणी सुद्धा खोटी ठरणार आहे. आजपर्यंत भोंगा राऊत जे जे बोलत आलेले आहेत ते सगळं खोटं ठरलेलं आहे. या अगोदर भोंगा राऊत यांनी अतिशय ताठ मानेनं ते डोळे मिचकावत आणि ते घाणेरडे हातवारे करत, घाणेरडं तोंड वेंगाडत असं सांगितलेलं होतं की इथून पुढे 25 वर्ष उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असणार आहेत. पण नियतीला काळाला कदाचित हे मान्य नसावं. त्यांना सुद्धा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेवर दया आली असावी की नको रे बाबा, असला माणूस तरी किमान नको त्या पदावर, त्या खुर्चीवर, आपण जरा शफल करूया. आणि नियतीने कदाचित हा बदल घडवून आणलेला आहे. सांगण्याचा मुद्दा हा आहे मित्रांनो की भोंगा राऊत यांचं कुठलंही भाकीत कधीच खरं ठरत नाही, यांची कुठली भविष्यवाणी कधीच खरी ठरत नाही. मात्र केवळ आपल्या मालकाला खुश करायचं असतं, आपल्या छोट्या मालकाला खुश करायचं असतं, त्यांची खुशमस्करी करायची असती, शाबासकी मिळवायची असती, म्हणून यांची बडबड चालू असते, बाकी काही नाही. या माणसाचा कुठलाही शब्द खरा ठरत नाही. कसा ठरेल? कारण तोंडात सतत शिव्या असतात ना हो. कधी देवाचं नाव घेतलं का? अजिबातच नाही. जर तोंडामध्ये, मुखामध्ये रामाचं नाव असतं तर कदाचित यांच्या तोंडातून निघालेली एखादी गोष्ट खरी ठरली असती, पण तसं होणं शक्य नाही. इतरांच्या बाबतीमध्ये सतत तोंडामध्ये शिव्या असणं आणि कॅमेऱ्याच्या माईकवर थुंकणं हे यांचे संस्कार. त्यामुळे यांच्या जिभेवर सरस्वती नांदणं शक्यच नाही मित्रांनो. सरस्वती कुठे नांदते? जिथे प्रभू श्री रामांचा वास आहे, जिथे देवादिकांचा वास आहे, जिथे श्रद्धा आहे, जिथे अध्यात्म आहे आणि सगळ्यात महत्वाचं जिथे सत्य आहे. आणि सत्य तिथेच आहे जिथे प्रभू श्रीराम आणि प्रभू बजरंगबली यांचं नामस्मरण होतं. त्याचमुळे तर आम्ही सतत व्हिडिओची सुरुवात आणि व्हिडिओचा शेवट हा प्रभू श्रीरामांच्या नावानेच करत असतो. तुम्हाला सुद्धा विनंती आहे की प्रभू श्रीरामाचं नाम जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा घेत चला. अहो, त्यांच्या नावानं पाण्यावर दगड तरंगतात, आपण हाडामासाची माणसं नाही तरंगणार का? आपलं आयुष्य नाही तरणार? नक्कीच तरणार मित्रांनो. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्री रामांच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर सुद्धा करा. ही काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका.
MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराला एक आर्थिक पाठबळ मिळेल आणि प्रपंच परिवारातील आपल्याच सदस्यांसाठी म्हणजे तुमच्याचसाठी काही छान उपक्रम आणि योजना आपल्याला राबवता येतील. तेव्हा केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. कमेंट्स करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.